डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेची जय हो महाराष्ट्र मोहीम. आज मी कोल्हापुरात, राजा माने. जय हो महाराष्ट्र. विधानसभा निवडणूक 2024च्या निमित्ताने महाराष्ट्राचे जनमानस जाणून घेण्यासाठी आपल्या संघटनेने सुरू केलेल्या जय हो महाराष्ट्र या मोहिमेत मी राज्यभर दौरा करीत आहे. कराड येथे प्रीती संगमावर आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीचे दर्शन घेऊन या मोहिमेचा दिनांक 5 नोव्हेंबर रोजी शुभारंभ झाला. संघटनेचे राज्य उपाध्यक्ष नंदकुमार सुतार, उपाध्यक्ष सतीश सावंत, सचिव महेश कुगावकर, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष विकास भोसले, सातारा जिल्हा अध्यक्ष गणेश बोतालजी, सोलापूर जिल्हा अध्यक्ष प्रवीण नागणे, तसेच राज्याचे पदाधिकारी श्यामल खैरनार, सचिन कुलकर्णी, प्रशांत कटारे, माऊली म्हेत्रे, राजाराम मस्के, प्रमोद अण्णा तोडकर, नितीन ढापरे, संदीप सेंडगे, अशोक मोहने, मुरलीधर चव्हाण, संतोष सूर्यवंशी, अमित इंगोले, तेजस राऊत, अमोल पाटील, टिंकू पाटील, दिनेश मेटकरी, विजय कोरे, धीरज शेळके, दिनेश मडके, मारुती बावडे, प्रज्योत गांधी, महिला आघाडी प्रमुख पायल गांधी आदी पदाधिकारी आणि गावागावातील डिजिटल पत्रकारांनी या मोहिमेत शुभेच्छा दिल्या. आज मी कोल्हापूरला आलो आहे. तसेच दिनांक 12 ते 14 नोव्हेंबर या कालावधीमध्ये दक्षिण महाराष्ट्र व कोकण विभागातील या मोहिमेचा समन्वय होईल, असे राजाभाऊ माने यांनी सविस्तर माहिती दिली. आपले राजाभाऊ माने, संस्थापक अध्यक्ष, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र, मुंबई. सदस्य शंकरराव चव्हाण पत्रकार कल्याण निधी समिती, महाराष्ट्र शासन. या बातमीचा आढावा डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना शिरोळ तालुका अध्यक्ष इक्बाल इनामदार, जयसिंगपूर यांनी घेतला.